आज मला बनवायची होती मॅडमच्या घरी मसूरची भाजी. असं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं, त्याच्यात घातले होते मोहरी, त्याच्यानंतर घातले जिरे आणि छान अशी मसूर मी कुकरला शिजवून घेतलेली. बारीक एक कट केलेला कांदा तो सुद्धा छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आल्याच्यानंतर त्याच्यात घालायचे टोमॅटो, टोमॅटोसुद्धा परतायचं. त्याच्यानंतर घालायचा मसाला, एक चमचा घातला मी लाल तिखट, एक चमचा चिकन मसाला, चवीपुरतं मीठ. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी मी मसूर शिजवून घेतलेले, हे छान असं आपण भाजून घेऊया. थोडीशी हळद टाकूया किंचित. हे मसाले छान परतून झाल्याच्यानंतर मग आपल्याला शिजलेला अख्खा मसूर त्याच्यामध्ये आलं लसूण खोबऱ्याची पेस्टसुद्धा घातलेली आहे थोडीशी, ते सुद्धा छान असं परतून घेऊया. व्यवस्थित हा मसाला परतून झाल्याच्यानंतर शिजलेला अख्खा मसूर आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. छान अशी भाजी पळीने हलवून घेऊया. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. छान छान अशी मसूरला उकळी येऊ द्यायची. असली भारी लागते मसूर, काय सांगू, अरे बापरे, खतरनाक. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.